Chandur Railway तालुक्यातील सावंगा विठोबा येथील श्री कृष्णाजी अवधूत महाराज देवस्थान येथे दिनांक आठ ते अठरा एप्रिल या काळात भव्य गुढीपाडवा रामनवमी यात्रा महोत्सव जुन्या धार्मिक विधी परंपरेनुसार विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. त्यातच रामनवमी उत्सव संपन्न होताच दिनांक अठरा एप्रिल रोजी सकाळी सात वाजता चैत्र मांडीच्या वाढव्यास सुरुवात करण्यात आली. त्यानंतर रमणा पालखी व ढालीचा कार्यक्रम सुद्धा संपन्न झाला. त्यानंतर स्वाभिमानी पत्रकार संघाचे संस्थापक तसेच ज्येष्ठ पत्रकार प्रभाकर भागोले यांच्या हस्ते कृष्णाजी अवधूत महाराज यांच्या प्रतिमेचे दीप प्रज्वलन व हारार्पण करून अध्यक्षस्थानाची भूमिका दिली व सर्वत्र पत्रकारांचा व सेवा देणाऱ्या सर्व भाविकांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर मांडीच्या वाढव्याचे प्रवचन हे शामराव परिमल महाराज यांच्या हस्ते पार पडले व दुपारी बारा वाजता भव्य महाप्रसादाचा कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यावेळी संस्थांच्या वतीने संस्थानांनी प्रसाद घ्यावा ही विनंती करण्यात आली होती. या महोत्सवाकरिता संस्थानचे अध्यक्ष नेमाडे गुरुजी, उपाध्यक्ष कृपासागर राऊत, सचिव अशोक सोनवाल, विश्वस्त वामन रामटेके, गोविंद राठोड, विनायक पाटील, दिगंबर राठोड, अनिल बेलसरे, फुलसिंग राठोड, चरणदास कांडलकर, वैभव मानकर, स्वप्नील चौधरी, विनोद दुधे यांनी मोठे परिश्रम घेतले.
नमस्कार, विदर्भ न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आलेलो आहोत सावंगा विठोबा येथे अ, दिनांक नऊ नऊ एप्रिल दोन हजार चोवीसपासून तर अठरा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत येथे गुढीपाडवा ते रामनवमी नव अ, नवमी उत्सव चा- साजरा करण्यात आला. तरी आपण मंदिराचे अध्यक्ष यांना विचारून घेऊ. सर, काय सांगणार आपण?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र सावंगा विठोबा येथे या कृष्णाजी महाराजाच्या पावनभूमीमध्ये दिनांक आठ चार दोन हजार चोवीस ते दिनांक अठरा चार दोन हजार चोवीसपर्यंत गुढीपाडवा ते रामनवमी यात्रा महोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. दिनांक आठ चार दोन हजार चोवीसला महाराजाच्या चंदनउटीचा कार्यक्रम, दिनांक नऊ चार दोन हजार चोवीस रोजी महाराजांचे झेंडे चढविण्याचा मुख्य कार्यक्रम या ठिकाणी संस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला होता. दिनांक दहा चार दोन हजार चोवीस ते सतरा चार दोन हजार चोवीसपर्यंत अवधूत नाम प्रचारक यांचे विविध प्रवचनाचे कार्यक्रम संस्थांमध्ये आयोजित करण्यात आले होते. तसे दिनांक अठरा चार दोन हजार चोवीस रोजी या चैत्रमास मांडीचा वाढवा म्हणून शेवटचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला. या वाढव्याच्या कार्यक्रमात सर्व भाविक भक्तांनी ज्या ज्या लोकांनी आम्हाला संस्थांना सहकार्य केलेलं आहे अशा सर्व दानदात्याचा या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. ज्या सर्व भाविक भक्तांनी आम्हाला सहकार्य केलेले आहे त्या सर्वांचे मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो. तसेच सर्व भाविक भक्तासाठी या ठिकाणी दुपारी बारा वाजता भव्य असा महाप्रसादाचा कार्यक्रम संस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सर्व भाविक भक्तांनी आम्हाला जे सहकार्य दिलं, ज्या लोकांनी या सर्व कार्यक्रमामध्ये आम्हाला दानरूपाने, वस्तुरूपांनी ज्या ज्या प्रकारचं सहकार्य दिलं त्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाची आज शेवटची सांगता आहे. या सांगताच्या रूपात या पावनभूमीमध्ये जे भाविक भक्त आलेले आहे त्यांनी सर्वांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती मी विठोबा संस्थानच्या वतीने करीत आहे.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.